इंटेलिजन्स मशिनरीवरती, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवरती कम्प्लीट कंट्रोल कसा केला आहे याच्याबद्दल पुराव्यानिशी सुप्रीम कोर्टात सादर केल्यानंतर सुद्धा ती केसेस उभी राहू शकलेली नाही. हा इस्रायलचा एकूण मामला आहे. तर जर यांच्याकडे एवढी इंटेलिजन्स असती तर मग यांनी पेगासस डेव्हलप केलं असतं स्वतःचं, स्वदेशी, आत्मनिर्भर आहेत ते. पण त्यांना तसं करायची गरज वाटत नाही, कारण आत्ता Israel is actually controlling your and my phone and your and my life indirectly. आणि म्हणून आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की हे कधी सुरू झालं आहे. या प्रकारची टेक्नॉलॉजी ही फार जुनी नाही. त्यांनी लिहिलं ते सविस्तर सगळं, अगदी पूर्वीच्या टेक्नॉलॉजीपासून कशी टेक्नॉलॉजी पुढे वाढत गेली ह्याबद्दल लिहिलं आहे. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, त्याचा उल्लेख त्यांचा आहे की AI is not a technology. Artificial intelligence he technology नाही आहे. म्हणजे एडिसननी फोनचा शोध लावला तर ते फोन ही टेक्नॉलॉजी आहे. मार्कोनी रेडिओचा शोध लावला, ती टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यानंतर पुढे टेलिव्हिजन आला, त्याच्यानंतर पुढे मोबाईल फोन आला. ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीज आहेत. कॉम्प्युटर आला, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीज आहेत. AI ही टेक्नॉलॉजी नाही आहे. AI ही एक सुपर स्ट्रक्चरल म्हणजे मार्क्सवादी भाषेत त्या सुपर स्ट्रक्चरल पद्धतीने चालवलेलं नियंत्रण शक्ती आहे, ती टेक्नॉलॉजी नाही आहे. आणि AI म्हणजे त्याच्यात त्यांनी मायाचा तो शब्द वापरला आहे. त्या माया शब्दाला आपल्याकडे जे पूर्वी म्हटलं जायचं की माया आहे, तो पण संदर्भ त्याला आहे. आणि तशा प्रकारची ही मायावी शक्ती म्हणजे AI आहे. आणि म्हणून तिच्यापासून तो धोका असा आहे की तो दिसणार नाही कुठेही, हा राक्षस दिसणार नाही कुठेही, आणि तरीही तो आपल्यावरती नियंत्रण करत असेल. आता आपल्याला खूप वेळेला असं वाटतं की हल्ली लोक वाद संवाद करू शकत नाहीत, कारण त्यांच्या डोक्यात एक फिक्स्ड आयडिया आहे, ती तुम्ही बदलायचा प्रयत्न केला तरी बदलू शकत नाही. आणि ती तुम्ही बदलायला सुरुवात केली की तो क्लोज करतो त्याचा माइंड किंवा डायलॉग आणि ऑपरेट होतो सरळ त्याला पाहिजे तसं. तर त्याला तशा तो प्रोग्राम केलेला आहे. Our minds collectively are programmed. आपल्याला असं वाटतं की we are doing our thing, we are not. हे मीडियामध्ये तर मी दररोज पाहतोय. मीडियावरचा कंट्रोल हा इतका अपूर्व आहे, तो इतका पटकन झालेला आहे. आता मी 2000 जवळजवळ 11-12 पर्यंत रेग्युलर मीडियामध्ये होतो. 2011 पर्यंत मी लोकसत्ता संपादक होतो, त्याच्या अगोदर मी लोकमतचा होतो, त्याच्या अगोदर मी महाराष्ट्रचा संपादक होतो, त्याच्या अगोदर मी इकॉनॉमिक टाइम्समध्ये होतो. पण मला कधीही असं वाटलं नाही की आपल्यावरती कोणीतरी नियंत्रण करतोय किंवा कोणीतरी दबाव टाकतोय. हे मालक असून, भांडवलशाही असून मला तरी माझ्या 2011 पर्यंतच्या पत्रकारितेमध्ये मालकांनी किंवा सरकारकडनं कधीही कोणत्याही प्रकारचा फोन सुद्धा आला नाही की ही बातमी देऊ नकोस. बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर मला त्यांनी कदाचित काहीतरी फोन केला आहे किंवा असेल की तो सोर्स काय याचा असं विचारला फोन केला असेल, आणि त्यावेळेला पत्रकारांचं ठरलेलं उत्तर असायचं, ज्याला सुप्रीम कोर्टाची मान्यता होती, की you need not disclose your source. हे तोपर्यंत होतं. साधारणपणे 2011-12 नंतर आपण असं पाहतोय की वर्तमानपत्रांमध्ये इतके मोठ्या प्रमाणावरती दबावतंत्र वापरलं जात आहे आणि ज्यावेळी ते दबावतंत्र वापरलं जात नाही किंवा जाऊ शकत नाही त्यावेळी तो चॅनलच बंद केला जातो किंवा विकत घेतला, जसं NDTV घेतला गेला. आत्ता जे टीव्ही चॅनल तुम्ही पाहता कोणतेही, ते सगळेच्या सगळे टीव्ही चॅनल्स हे 2-3 कॉर्पोरेट हाऊसेसच्या ताब्यात आहेत. त्यामुळे त्याच्यावरती काय बातमी येणार आणि काय येणार नाही हे संपूर्णपणे त्यांच्या नियंत्रणाखाली. इतकंच नव्हे, जर एखाद्या टेलिव्हिजनवरच्या पत्रकारांनी किंवा एडिटरनी किंवा तिथल्या त्यांच्या कॉम्पेअरनी जर एखादं असं विधान केलं की जे त्यांच्या म्हणजे मोदी सरकारच्या किंवा मोदी सरकारच्या ताब्यात असलेल्या लोकांच्या धंद्यांमध्ये किंवा व्यवहारामध्ये अडचण येणार आहे, तर त्याची 2 दिवसात नोकरी पण जाऊ शकते, म्हणजे गेलेलीच आहे. कित्येक वेळेला तर ती बातमी संपल्यानंतर जी त्यांना मान्य नाही ती बातमी संपल्यानंतर लगेचच फोन येतो की या माणसाला काढून टाका आणि काढून टाकलं जातं. हे कुठपर्यंत गेलं तर ज्या सिरियल्स मोठ्या चवीने आपले लोक पाहतात, हिंदी किंवा मराठी किंवा इंग्लिश किंवा कोणत्याही ज्या सिरियल आहेत आपल्या देशातल्या, त्या सिरियल्समधला कंटेंट काय असावा याच्यासाठी त्यांची कमिटी आहे. म्हणजे रामायण महाभारताचा कंटेंट असला तरी त्यांची कमिटी आहे, त्या कमिटीला पास करावं, सेन्सॉरशिप नाही आहे ही. ही कमिटी कंटेंट डिक्टेट करते की इथे तुमचा कंटेंट काय असावा. आणि त्याच्यासाठी त्यांनी सगळ्या चॅनल्सना सांगितलेलं आहे की काही संदर्भ असो नसो, तुम्ही तुमच्या बातम्यांमध्ये किंवा तुमच्या सिरियल्समध्ये सण, धर्म, ज्याला आपण अंधश्रद्धा असे म्हणतो, वटपौर्णिमा, मंगळागौरी, काय जे असेल ते सगळे सण आवर्जून त्या प्रत्येक सिरियलमध्ये असले पाहिजेत. बातम्यांमध्ये मोठमोठाल्या जत्रा असल्या पाहिजेत, बातम्यांमध्ये मोठमोठाले देव आणि त्यांच्या म्हणजे गणपती उत्सव असेल किंवा काही असेल तर त्याचा इतका गाजावाजा असला पाहिजे की करंट ॲटमॉस्फिअरमधली अर्थव्यवस्था किंवा राज्यव्यवस्था कसं एकूण चाललंय याच्याकडे तो समोर बसलेला श्रोता किंवा प्रेक्षक यांचं लक्ष सुद्धा जाता कामा नये.
आता म्हटलं तर हे सगळं खूप अलीकडचं, म्हणजे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गेल्या 15-20 वर्षातलं आहे. पण आता अजून एक संदर्भ तुम्हाला सांगतो आणि तो पुस्तकात आहे. वॉर अगेन्स्ट पीपल नावाचं एक पुस्तक आहे. त्या लेखकाचं नाव आहे हॅल्पर्स. त्यांनी असं लिहिलेलं आहे की 2014 पासनं इस्रायल आणि भारत यांचा व्यापार प्रामुख्याने जो वाढला आहे तो संरक्षण क्षेत्रात वाढलेला आहे आणि तो किती प्रचंड प्रमाणात वाढला याची आकडेवारी त्यांनी इस्रायल सरकारकडे आणि आपल्या सरकारकडनं घेऊन दिलेला आहे. तो सगळा व्यापार किती वाढला आहे इस्रायलचा, तो कसला आहे व्यापार? आता ज्याच्याबद्दल आपण सहज चर्चा करतो, लग्नामध्ये सुद्धा ड्रोन वापरतात. आता हे ड्रोन ही टेक्नॉलॉजी आपल्याकडे प्रामुख्याने आली ती इस्रायलकडनं आली. त्याचा मी एक माझा व्यक्तिगत रेफरन्स देतो, तो अशासाठी की म्हणजे केव्हापासून त्यांनी ते सुरू केलं. 1998मध्ये आपल्याला आठवत असेल, आपले डिफेन्स मिनिस्टर होते जॉर्ज फर्नांडिस. त्याच वेळेला म्हणजे 98-99ला मी इस्रायलला गेलो होतो. तर इस्रायलला गेल्यानंतर तिथे काही आपले इस्रायलमधले राहणारे भारतीय इंजिनियर होते, ते मला ओळखत होते महासाहेबचा संपादक वगैरे म्हणून. त्यांना माझ्याबद्दल थोडंसं आस्था, आकर्षण, आदर वगैरे होता. त्यामुळे ते म्हणले की तुम्हाला जर वेळ असेल आणि मी जर परवानगी काढली तर तुम्ही आमच्या टेक्नॉलॉजी सेंटरला याल का? तर म्हटलं येईल. त्यांनाच खूप परमिशन घ्यायला लागत होत्या, पण त्यांनी घेतल्या आणि मग मी गेलो. त्यावेळेला ड्रोन हा शब्द आपल्याकडे वापरत नव्हता. ही 98 सालची गोष्ट आहे, वाजपेयी सरकार होतं. आणि मग त्यांनी सांगितलं, आता आम्ही जे करतोय ती ही जी समोर दिसतात तुम्हाला छोटी विमानं, ती पायलटलेस आणि रात्री केव्हाही जाऊ शकतील, त्यांना कोणताही रात्रीचा हे होणार नाही, अडचण येणार नाही आणि पायलटलेस आहेत, आवाज त्यांचा जास्त होत नाहीच होत आवाज, अशा प्रकारची विमानं आम्ही डेव्हलप करतोय. अजून झालेली नाहीत पूर्ण, तरी पण ती ड्रोनपेक्षा खूपच लहान होती, पण ती पायलटलेस प्लेन म्हणून तेव्हा त्यांनी दाखवली. तर मी म्हटलं की अरे वा, कमाल आहे. तो म्हणला सगळ्यात जास्त मोठी ऑर्डर आम्हाला तुमच्या देशाकडनं येणार आहे. तर म्हटलं कोण निगोशिएट कोण करताय? तर म्हटले जॉर्ज फर्नांडिस होते इथे 8 दिवस आणि त्यांनी निगोशिएट केलेलं आहे, पण त्याला अवकाश आहे म्हटले प्रत्यक्ष व्हायला. त्याच्यानंतर 10 वर्षांनी प्रत्यक्षात अधिकृतपणे यायला लागली, पण ती पायलटलेस विमानं यायला लागली, ड्रोन आता गेल्या 15 वर्षात आले. तर मी म्हटलं की जॉर्ज फर्नांडिस इथे 8 दिवस होते. म्हटलं मी पत्रकार आहे, कुठच्याही पेपरात बातमी नाही की जॉर्ज फर्नांडिस इस्रायलला गेलेत, कोणत्याही पेपरात नाही. आणि मग नंतर मी चौकशी केली, ते गेलेले होते, ते पूर्णपणे गुप्तपणे गेलेले होते आणि कुठेही त्याची बातमी आली नाही, बातमी येऊ दिली जाणार नाही अशी व्यवस्था त्यांनी केली होती त्यावेळी सुद्धा.
त्याच्यानंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना, मनमोहन सिंग पंतप्रधान असताना नरेंद्र मोदी जेव्हा मुख्यमंत्री होते गुजरातचे, त्यावेळेला शरद पवारने ॲग्रिकल्चर मिनिस्टर म्हणून देशातल्या अनेक मुख्यमंत्र्यांना आपल्याबरोबर इस्रायलमध्ये नेलं होतं. शेती तंत्रज्ञान तिथलं समजून गेला, कारण तिथे पाण्याचा एवढा तुटवडा आहे आणि तरीही ते पाणी तिथला.